हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? चला तर मग आज बघूयात मलाई घालून मस्त अशा शेवया कशा बनवायच्या आणि झटपट होतात बरं का. गुरुवारी तुम्हाला जर देवाला नैवेद्य काहीतरी गोड करायचा असेल तर तुम्ही हे ट्राय करू शकता. झटपट शेवया घ्यायच्या, मस्त अशा परतवून घ्यायच्या. आता शेवया आपण एक कप घेतल्या होत्या, त्यामध्ये अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूध आता यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून आपल्या शेवया छान शिजतील आणि ओव्हरकुक होणार नाहीत. आता इथं मी घालणार आहे अर्धा कप साखर आणि मस्त असं मिक्स करून घेणार आहे आणि छान असं यामध्ये घालणार आहे वेलची पूड आणि हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करायचं आणि थोडा वेळ छान असं शिजवून घ्यायचं. चला तर झाल्या आपल्या तयार छान अशा शेवया. आता आपण यामध्ये घालायचे आहेत ड्रायफ्रूट्स. आता मी ड्रायफ्रूट्स घालताना एक तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये घातलेले आहेत दोन तीन चमचे तूप आणि त्यामध्ये घातलेले आहेत आपले सर्व ड्रायफ्रूट्स, जसे की काजू, बदाम. आता छान असे परतायचे आणि हे सुद्धा आपण छान असं शेवयामध्ये घालून घ्यायचं. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा माझ्या चॅनलला नवीन असाल तर. आता यामध्ये घालायची मलाई म्हणजेच दुधावरची साय, जी की फेटून घ्यायची छान अशी आणि ती यामध्ये घालायची, ज्यामुळे आपल्या शेवया छान क्रीमी होतात.